नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, 2 ऑक्टोंबर वार गुरुवार, आज आहे दसरा. आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी दसरा हा सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि चातुर्मासात अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्रही साजरी केली जाते आणि यानंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. या सणाला दहन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. तर त्यांचे प्रतीक म्हणून आपट्याची पाने, पुस्तके अर्थात संपत्ती, देवीची आणि शस्त्रांची पूजा केली जाते. धनसंपत्ती प्रदान करणारी महालक्ष्मी, शक्ती देणारी महाकाली आणि ज्ञानदेवता देणारी महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याच्या दिवशी केले जाते. याच दसऱ्याच्या दिवशी श्री प्रभू रामांनी रावणाचा वध केला होता आणि देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. पृथ्वीवरील सर्व वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होऊन पृथ्वीवरती सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती आणि म्हणूनच या दिवशी 10 दिशांनी जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती येत असते. 10 दिशा ज्या आहेत तर त्या मोकळ्या असतात आणि म्हणून दसरा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं किंवा नवीन कामांची सुरुवात करणं किंवा महत्त्वाच्या वस्तू आपल्या घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. धार्मिक दृष्टीने दसरा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज दसऱ्याला तुम्ही काहीच केले नाही तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातील या दिशेला ठेवा मुठभर धने. घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल. जे काही तुमच्या डोक्यावर कर्ज असेल ते कर्ज फिटेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपून पुढील 33 वर्ष धन संपत्ती पैसा तुम्हाला कमी पडणार नाही. तर असे हे धने कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, तर आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी 5 वाजेपासून करायचा आहे. 5 वाजेपासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. बघा, दसरा हा अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असतो. त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते, परंतु सर्वांनाच सोनं चांदी जी आहे तर ती घेणं शक्य होत नाही. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी परवडत नाही. तर बघा, आपण या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या ज्या काही सेवा करत असतो त्यातील काही सेवा जरी केल्या तर आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते. आता त्यातीलच हा उपाय आपल्याला घरातील दरिद्री गरिबी दूर करण्यासाठी करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जो कर्ता व्यक्ती धन कमावून आणतो, पैसा कमावून आणतो, लक्ष्मी कमावून आणतो, तर अशा व्यक्तीची सुद्धा पूर्ण प्रगती होते. असे म्हटले जाते. या दिवशी धन्यांच्या उपायाला करोडोंची किंमत असते. या उपायाने आपल्याकडे येणारे सर्व पैशांचे मार्ग हे मोकळे होतात, पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच पैशांची आर्थिक प्रगतीसुद्धा होते. म्हणून या दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाने आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला जे धने आहेत तर ते लागणार आहेत. बघा, ज्याप्रमाणे आपण पैशांना धनसंपत्ती असे म्हणतो तसेच धन्यांना धन असे म्हणतो. धन हे संपत्तीचे प्रतीक समजले जाते, तर धने हे धनाचे प्रतीक मानले जाते. सोनं आणि चांदी यांपेक्षाही मौल्यवान हे धने असतात आणि म्हणूनच आज दसऱ्याच्या मुहूर्तावर आपल्याला याच धन्यांचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, यासाठी आपल्याला बाजारातून मुठभर धने विकत आणायचे आहेत. तुमच्या घरामध्ये धने असतील तरीही तुम्हाला बाजारातून किंवा दुकानातून एक मुठभर 10 ते 15 रुपयांचे धने खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत. तुम्हाला हे धने एका स्टीलच्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत. बघा, वाटी स्टीलची असावी, प्लास्टिकचं भांडं घ्यायचं नाही. एका वाटीमध्ये स्वच्छ तुम्हाला हे धने घालायचे आहेत आणि ही वाटी तुम्हाला देवघराच्या समोर जिथे तुम्ही शस्त्रांची पूजा केली आहे तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा जिथे माता लक्ष्मीचं स्वरूप, माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये आहे तुम्ही तिथे ठेवू शकता. जेव्हा तुम्ही शस्त्रांची पूजा करणार आहात तुम्ही त्यावेळेस हा उपाय करू शकता किंवा अगदी त्याच्या अगोदर किंवा नंतर केला तरीही चालेल. हा उपाय करण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जे धने आपण वाटीत घेतलेले आहेत त्या वाटीला हळदी कुंकवाची 5 बोटे लावायची आहेत. जे धने आपण घेतलेले आहेत त्या धन्यांवरती सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत, त्याच्यावरती एक फूल ठेवायचं आहे. आता या धन्यांना तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर तुमच्या घरातील जो कोणी कर्ता व्यक्ती असेल, म्हणजे जो पैसे कमावतोय, तुमचे पती, तुमची मुलं किंवा तुम्ही स्वतः असाल, तर तुम्हाला एका चौरंगावर किंवा पाटावरती त्या व्यक्तीला बसायला सांगायचं आहे. त्या व्यक्तीने पाटावरती आसनस्थ झाले की त्याच्यानंतर ज्या धन्यांची तुम्ही पूजा केलेली आहे त्यातले थोडेसे धने तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. अगदी 5-6 धने तुम्ही घेतले तरीही चालतील. जेवढे धने हातात मावतील तेवढे धने घ्यायचे आहेत आणि त्या व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा हे धने ओवाळायचे आहेत. 7 वेळा हे धने ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला हे धने त्या व्यक्तीच्या डोक्यावरती म्हणजे त्या व्यक्तीच्या केसावरती ठेवायचे आहेत. त्याला धन प्राप्त होण्यासाठी, त्याला बरकत येण्यासाठी त्या धनांकडे प्रार्थना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर तो व्यक्ती तिथून उठला तरीही चालेल. त्यासोबतच थोडेसे धने हे तुम्हाला त्या प्लेटमधून काढायचे आहेत आणि आपल्या घराच्या 4 दिशांना म्हणजे चहूबाजूने शिंपडायचे आहेत. जसं आपण पाणी शिंपडतो तसेच हे धने तुम्हाला चारही दिशांना शिंपडायचे आहेत. लक्षात ठेवा, धने चारही कोपऱ्यांना शिंपडल्यानंतर तुम्हाला झाडू मारायचे नाही. त्यामुळे शक्यतो जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल त्याचवेळी वाटीतून हे थोडेसे धने काढून तुम्हाला चारही कोपऱ्यांना टाकायचे आहेत. आता बाकीचे धने तसेच ठेवायचे आहेत. तुम्हाला झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही झोपायला जाल 12च्या आत, तेव्हा एक कापड घ्यायचं आहे. लाल, पिवळं, निळं, हिरवं यापैकी कुठल्याही रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे धने तुम्हाला घालायचे आहेत. आता या धन्यांची तुम्हाला ही पोटली करायची आहे आणि आज दसऱ्यापासून या धन्यांची पोटली तुम्हाला तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तीच्या सोबत ठेवायची आहे. तुम्ही तिजोरीतही ठेवू शकता, तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यातही ठेवू शकता, तुमचे पती जॉब करत असेल, नोकरीसाठी बाहेर पडत असतील तर तुम्ही त्यांच्या पाकिटात ठेवू शकता. तुमची मुलं जर कमावती असतील, मुलांना यश हवं असेल तर ही धन्यांची पोटल्या दसऱ्यापासून तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत ठेवू शकता. बघा, या पद्धतीने जर तुम्ही धन्यांचा उपाय केला तर तुमची आर्थिक समस्या दूर होईल. जसे घरातल्या चहूबाजूंना तुम्ही हे धने टाकाल तशी त्या चहूबाजूंना सकारात्मकता येईल. बंद झालेले धनाचे मार्ग चहूबाजूने खुले होतील आणि तुमची जी काही आर्थिक समस्या आहे ती दूर होऊन तुमची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. जेव्हा तुम्ही घरातील कर्त्या व्यक्तीवरून धने ओवाळाल तेव्हा लक्षात ठेवा, त्या कर्त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळेल, त्याची भरभरून प्रगती होईल, यश मिळेल. जे काही तो धन कमावत आहे त्याच्या दुपटीने तो धन कमावत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मात्र आज दसऱ्यावर करावायचा हा सर्वात शुभ उपाय आहे. प्रत्येकाने नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.